नमस्कार मित्रांनो, मी shambhuraj khamkar तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि खूप खूप आभार आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद देताय. खूप चांगले चांगले मला मेसेज येतात तुमच्याकडून. तर नक्कीच ह्या गोष्टीमुळे मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहील. तुमची जरी काय रिक्वायरमेंट असेल तरी नक्कीच SMS करत जावा. जसा वेळ मिळेल असे मी व्हिडिओ बनवत जाईल आणि त्याच्यामुळे काय होईल, सर्वांनाच ते ऐकायला मिळतील. आणि जर तुम्हाला आवडत आहेत तर ते सर्वांना तुम्ही शेअर पण करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही शेअर केल्यानंतर बाकीच्यांनाही त्याचा फायदा नक्कीच होईल. तर चला आज आपण पुन्हा एकदा एका नवीन विषयावर बोलू. तर आजचा विषय असणार आहे आपला इन्व्हेस्टमेंट वास ट्रेडिंग आणि what to do and how to do, म्हणजे ते कसं करायचं आणि काय करायचं. बऱ्याच जणांना प्रश्न असतो, मार्केटमध्ये आलोय तर काय करू, इन्व्हेस्ट करू का किती किती ट्रेडिंग करू, ट्रेडिंग करायचं तर कसं करायचं, किती करू, किती पैसे यूज करू, किंवा माझे एवढे एवढे लॉस झाले तर आता ते कसे रिकवर करू. म्हणजे सुरुवातीला गाईडलाईन नसते की आता काय केलं पाहिजे, ट्रेडिंग म्हणजे नक्की काय आहे, इन्व्हेस्टमेंट म्हणजे नक्की काय आहे, शेअर मार्केटचा नक्की फंडा काय आहे. तर तुम्ही नक्कीच ऐका हा व्हिडिओ की ह्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल की आपल्याला नक्की काय केलं पाहिजे. आपण शेअर मार्केटमध्ये जर एंट्री करतोय तर ती एंट्री बरोबर करतोय का, का एंट्री करताना चूक करतोय की ज्याच्यामुळे सुरुवातीलाच लॉसेस होतील. जर सुरुवातच चांगल्या प्रॉफिटनं झाली तर साहजिक आहे आपल्याला मोटिवेशन पण मिळत राहील आणि त्याच्यामुळे आपण पुढे पण चांगले चांगले प्रॉफिट्स मिळवत राहू. पण त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, काही रूल्स आहेत, काही बंधनं आहेत, तर ते आपल्याला फॉलो केले पाहिजेत. तर चला आज आपण पुन्हा एका छान विषयावर बोलू की इन्व्हेस्टमेंट वास ट्रेडिंग. तर ह्या दोन्ही फरक काय आहे आणि दोन्ही कसा फायदा करून घ्यायला येईल आपल्याला. दोन्ही पण त्यांच्या ठिकाणी बेस्ट आहे, फक्त आपल्याला आपण काय केलं पाहिजे आणि आपल्याला कुठल्या ठिकाणी काय चेंज करायचं आहे. तर चला आपण बघू what is investment, म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय. तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर investing means buying and holding stocks, mutual funds, bonds etcetera for long term to gain good profit. म्हणजे काय, तर आपण जे काय स्टॉक्स बाय करतोय किंवा म्युच्युअल फंड्स आपण म्हणू शकतो जे लॉंग टर्मसाठी आपण विचार करून घेतलेले असतात, काही बॉन्ड्स असतील, तर हे लॉंग टर्मच्या प्रॉस्पेक्टनं घेतो जेणेकरून आपल्याला चांगला प्रॉफिट मिळावा म्हणून. तीच आपली इन्व्हेस्टमेंट आहे किंवा त्यालाच इन्व्हेस्टमेंट म्हटलं जातं. आता सरासरी इन्व्हेस्टमेंटचे किती टाईप्स पडत आहेत बघू आपण नॉर्मली. तर एक असं जनरल मी काढलेत मला वाटतं म्हणून, असे काय ह्याच टाईपमध्ये इन्व्हेस्टमेंट होते किंवा ह्याच टाईपला इन्व्हेस्टमेंटचे टाईप्स म्हटलं जातं असं काय नाही, पण आपल्याला एक सरळ समजावं म्हणून हे सांगितलेलं आहे मी. एक शॉर्ट टर्म म्हणू शकतो, लॉंग टर्म आणि लाईफ टाईम. तर सांगतो शॉर्ट टर्म म्हणजे काय, तर एक काही आठवड्यापासून काही महिन्यांपर्यंतची इन्व्हेस्टमेंट आपण जी म्हणतो ती शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट झाली. त्यानंतर काय येते एक लॉंग टर्म. लॉंग टर्म म्हणजे काय आहे, तर काही महिन्यापासून ते वर्षापर्यंत, म्हणजे एक वर्ष असेल किंवा जास्त असेल, ॲज पर our plan, म्हणजे आपण काय प्लॅन करतोय किंवा आपले काय ग्रोथ प्रॉस्पेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी. आणि लाईफ टाईम म्हणजे काय म्हणू शकतो, तर मी हा मुद्दा ॲड केला. लाईफ टाईम म्हणजे असं असतं की बऱ्याच लोकांना काय काय शेअर एवढे चांगले वाटतात की एवढे आवडत असतात की त्यांच्या आजोबांनी घेतलेले शेअर त्यांच्या नातू वापरत असतो किंवा मुलांना गेलेला असतो आयुष्य, मग ते फक्त घेत आलेले असतात. आपण ऐकतो काय काय गोष्टी की आजोबांनी शेअर्स घेतले आणि त्याच्या नातवाला आता एवढा फायदा झाला की त्यांना एवढे पैसे मिळाले. हे लाईफ टाईम शेअर्स झाले. म्हणजे अशी पण काही शेअर्स असतात की लोक ते वर्षानुवर्ष फक्त बाय करत आलेले असतात.
आणि साहजिक आहे त्याचा फायदा त्यांच्या पुढच्या पिढीला मिळत राहतो. तर त्यालाच मी लाईफ टाईम investment असं पण म्हणतो. फायदा होणार आहे आणि कसा होणार आहे, तर इन्व्हेस्टमेंटचे पहिल्यांदा आपण गुड्स थिंग्स बघू किंवा फायदे बघू काय आहेत आणि काय होणार आहे ह्याच्यामध्ये. तर investment जी करतोय आपण त्याच्यामधून आपण काय काय फायदा मिळवू शकतो. तर काय जी शेअर्स घेतो, आता investment म्हणजे आपण शेअर्सबद्दल बोलू पहिल्यांदा की शेअर्स तुम्ही घेऊन ठेवताय तुमच्या डीमॅट अकाउंटला, त्याच्यामधून तुम्हाला फायदे काय काय होणार आहेत. पहिली गोष्ट आहे की तुम्हाला त्याचे डिव्हिडंड्स मिळत राहणार आहेत. जर तुम्ही चांगली कंपनी निवडताय तर त्याच्यामधून तुम्हाला इयरली किंवा इंटरिम म्हणतो आपण त्याला, इंटरिम डिव्हिडंड मिळतो, असे डिव्हिडंड्स मिळत राहतात. खूप साऱ्या कंपन्या त्यांच्या शेअर होल्डर्सला चांगले चांगले रिटर्न्स देते, डिव्हिडंड्स देते, त्याचा फायदा मिळत राहणार आहे. आणि जे की टॅक्स फ्री असतात. बोनस शेअर्स मिळत राहतील. जर तुम्ही लॉंग टर्म investment आहे, कंपनी जर बोनस शेअर्स डिक्लेअर करते त्याचा फायदा तुम्हाला ॲडिशनल मिळत राहणार आहे. आता जर गव्हर्नमेंटचे काय रूल्स आहेत तर त्याच्यानुसार जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमधून काय फायदा मिळतोय की जर समजा तुम्ही आज घेतलेले शेअर 2-3 वर्षांनी विकून चांगला प्रॉफिट बाहेर केला तर तो टॅक्स फ्री पण होतो. गिव्ह शेअर स्प्लिटमध्ये कधी कधी काय होतं, शेअर स्प्लिट्स होतात, त्याचा पण आपल्याला फायदा मिळतो. जेणेकरून काय होतं, लॉंग रनमध्ये किंवा जर जास्त वर्षाचा विचार करतोय तर नक्कीच आपल्या शेअरची संख्या पण वाढते आणि त्यांचं व्हॅल्यू पण वाढते. We can start it with any amount. आता इन्व्हेस्टमेंटचा फायदा काय आहे तर कितीही अमाऊंटने आपण सुरू करू शकतो. किंवा टेन्शन फ्री स्लिप का म्हटलंय मी, तर ॲज अ कम्पेअर करता ट्रेडिंगला बोललंय की investment म्हणजे काय, जर एकदा घेतलं तर कसं आहे निवांत राहू शकतो, काय टेन्शन नसतं. थोड्या थोड्या दिवसात त्याला पाहिलं पाहिजे, पण ॲज कम्पेअर करता ट्रेडिंग का टेन्शन असते, ट्रेडिंगमध्ये गेल्यावर कळेल की काय टेन्शन राहतं. तर तुम्ही एक निवांत <clears throat> tension free राहू शकता. आणखी काय, आता ह्याच्याबद्दल एक गोष्ट सांगायची मला की जे investment आपण म्हणतो, investment म्हणजे कसं, investment तुम्ही कधी कितीही पैशांना सुरू करू शकता आणि कधीही सुरू करू शकता आणि थेंबे थेंबेच तळे साचणार अशी जे मन म्हणतो त्याप्रमाणे जर थोडी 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 सुरुवात केली तर नक्कीच खूप सारे पैसे मिळवू शकतो. ना की असं नका विचार करू की XYZ व्यक्तीला एवढं एवढं शेअर मार्केटमध्ये श्रीमंत झाला, मला पण मिळवायचे. मग ह्या घाई गडबडी ज्या चुका होतात त्या टाळण्यासाठी काय करा, स्टेप बाय स्टेप सुरुवात करा आणि नॉलेज घ्या. आता आपण काय एक लक्षात गोष्ट ठेवा, मला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची इन्व्हेस्टमेंटच्या फायद्याबद्दल. Always remember that all richest person making money only through investing. म्हणजे वॉरेन बफेट, पीटर लिंच जसं अमेरिकन झाले, आपले इंडियन्स बघायला गेलं तर राकेश झुनझुनवाला आहेत, राधाकृष्ण दामानी आहेत, खूप खूप सारी नावं आहेत. ही जी मोठी नावं ही कशातून झालेत? Investment केली त्यांनी, योग्य वेळी शेअरमध्ये एंट्री केली, योग्य वेळी शेअरमधून बाहेर पडले. ह्याच्यामुळे त्यांना काय झालं की वेल फॉर्च्यून क्रिएट करता आला. त्यामुळे लक्षात ठेवा, मोठं व्हायचं आहे तर investment करायचे का किंवा इन्व्हेस्टमेंटच केली पाहिजे. आता बॅड थिंग काय म्हणू शकतो, तर investment करतोय म्हणजे कधी कधी ह्याचा तोटा कधी होऊ शकतो. जर investment करतोय पण काय होऊ शकतं, if not exit at right time then we may face losses. असं मी का म्हणतोय, तर कधी कधी काय होतं, आपण शेअर्स घेतो आणि बऱ्याच लोकांना लक्ष द्यायचं असतं की इन्व्हेस्टमेंट केली सोडून दिलं, पण ॲक्च्युली त्याला वेळच्या वेळी पाहायला पण लागतं. असंही होऊ शकतं की तुम्ही ज्या कंपनीत इन्व्हेस्ट केलीत त्या कंपनीचं कालांतरानं मार्केट व्हॅल्यू कमी झाली किंवा त्यांच्यात काय प्रॉब्लेम्स आले तर त्याच्यामुळे ते शेअरची व्हॅल्यू डाऊन झाली आणि तुम्ही घेतलेली प्राईस जर समजा एक 100 रुपयानं घेतली आणि आज जर मार्केट प्राईस 50 रुपये चालू आहे शेअर घेतल्यानंतर 3 वर्षांनं, असं आपण एक उदाहरण बघू, तर तो लॉसच आहे ना. त्यासाठी आपल्याला एंट्री अँड एक्झिट समजली पाहिजे किंवा त्यांचा वेळच्या वेळी स्टडी पण केला पाहिजे. आणखी काय बघू शकतो, needs rescanning of your stocks periodically, is it performing well. आता इन्व्हेस्टमेंटमध्ये अजून एक काय काळजी घ्यावी लागते, तर पिरियडिकली आता तुम्ही लाँग टर्मसाठी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय, पण त्याचा तुम्हाला स्टडी पण केला पाहिजे की तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कंपनीकडनं किंवा तुम्ही ज्या काय ग्रोथ प्रॉस्पेक्टनं त्यांच्यात इन्व्हेस्टमेंट केली ती होती का नाही किंवा कमी होती, काय प्रॉब्लेम येतात का, ह्याचा जर स्टडी करत राहिला तर तुम्हाला अजून समजेल की ह्या पॉईंटला आपल्याला अजून थोडी इन्व्हेस्टमेंट वाढवायला लागेल या कंपनीत किंवा आता इथं चांगला प्रॉफिट तिथून बाहेर पडायचं. त्यासाठी सांगितलं की ही थिंग काय बॅड, तर तुम्हाला वरच्या वेळेला लक्ष ठेवायला लागतं इन्व्हेस्टमेंटवर. हे झालं इन्व्हेस्टमेंटचे गुड आणि बॅड थिंग्स. आता काही रूल्स ट्रिक्स फॉर इन्व्हेस्टमेंटमध्ये मी सांगितले तुम्हाला, ह्या फॉलो करा. म्हणजे कसं काही जण फॉलो करत असतील किंवा काही नवीन असतील तर त्यांच्यासाठी हे नक्कीच फायदेशीर ठरेल. तर काय आहेत बघा त्याच्यामध्ये रूल्स पण आहेत, म्हणजे काय काय नियम पण स्वतःला घालून घ्या आणि ट्रिक्स पण आहेत की ज्याचे फंडे पण आहेत की ज्याचा तुम्हाला नक्कीच इन्व्हेस्टमेंट करताना फायदा होईल, हे नक्कीच ऐका सगळ्यांनी. तर काय, never invest all amount in a single script. म्हणजे जर समजा उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्याकडे आज 1 लाख रुपये तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत, पण तुम्ही कसे जॉबमधून कमवलेले आहेत किंवा तुमच्याकडे ॲडिशनल साठलेले पैसे आहेत किंवा तुम्ही कुठल्याही मार्गाने पैसे आणलेले आहेत, पण तुम्हाला ते इन्व्हेस्ट करायचे आहेत. पण आता काय करताय, चूक काय होते की आपण अचानक हा 1 लाख आले चला ह्या कंपनीचे एकदम शेअर घ्या, तर असं कधीच करू नका. एका कंपनीत कधीही सगळे अमाऊंट गुंतवू नका. काय होईल, ह्याचे दोन्ही पण फायदे, अचानक जास्त फायदा येऊ शकतो किंवा लॉसेस येऊ शकतात आणि आपण अडकून राहू शकतो त्या स्क्रिप्टमध्ये. त्यामुळे पहिला रूल किंवा ट्रिक काय असणार आहे आपली, तर कुठल्याही एका सिंगल स्क्रिप्टमध्ये किंवा शेअरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे नाहीत. Divide portfolio in sector wise company selection. आता सेक्टर म्हणजे काय, जो मी बेसिकचा व्हिडिओ सगळ्यात सुरुवातीला टाकला त्यात सेक्टर म्हणजे काय सांगितले, कुठले कुठले सेक्टर असतील ते पण सांगितले. जरी काय अजून माहिती पाहिजे असेल तर तो व्हिडिओ पुन्हा बघा. तर तुमचा पोर्टफोलिओ कसा पाहिजे, सेक्टर वाईज डिवाइड केलेला पाहिजे, कॅपिटल वाईज कंपन्यांचं सिलेक्शन झालेलं पाहिजे. म्हणजे कुठली लार्ज कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, मिड कॅप आहे. पेनी कॅप शक्यतो टाळा, स्मॉल कॅप शक्यतो टाळा. परफॉर्मन्स बघा, त्यांचे रिपोर्ट्स वाचा, त्यांचे काय फंडामेंटल स्टडी असतील ते करा. जर तुम्हाला समजत नाही तर ज्या तज्ज्ञ व्यक्तींकडनं माहिती काढून घ्या इन्व्हेस्टमेंट करताना. तर सेक्टर वाईज कंपनी निवडा, म्हणजे काय FMCGतल्या एक कंपनी दोन निवडा, IT sector निवडा, फार्मातल्या घ्या. ह्याच्यामुळे काय होणार आहे, मार्केट चालताना कसं असतं, कुठला एक सेक्टर बाईंगमध्ये जातो, एक सेक्टर सेलिंगमध्ये जातो, तर आपल्याला दोन्हीचा फायदा होत राहील. म्हणजे आपला पोर्टफोलिओ अचानक डाऊनमध्ये जाणार नाही. मार्केट पडलं तरी किंवा वाढलं तरी आपला पोर्टफोलिओ पॉझिटिव्हमध्येच राहील ह्या गोष्टीमुळे.
Always keep some amount free to buy stocks at low price or averaging. म्हणजे काय, जर तुमच्याकडे 1 लाख आहेत आणि तुम्हाला जर मी 5 कंपन्या घेतल्या तुम्ही कुठल्याही, तर त्या 5 कंपनीत इन्व्हेस्ट करताय, तर ती लगेच सगळी जर 5 कंपन्यात 1 लाख इन्व्हेस्ट नका करू, त्या पोर्टफोलिओचं डिवायडेशन करा. मी पुढच्या पॉईंटमध्ये सांगणारच आहे कसं डिवायडेशन केलं पाहिजे. आणि काही अमाऊंट नेहमी फ्री ठेवा. असं नाही की जर अचानक एकदम पैसे गुंतवणार आहे तर थोडी अमाऊंट फ्री ठेवून करा. थोडे थोडे पैसे गुंतवतायत तरी पण थोडी अमाऊंट जर फ्री ठेवली तर कधीही चांगलं. काय होतं, काय काय शेअर्स तुम्हाला स्वस्तात मिळू शकतात किंवा काय काय ठिकाणी ॲव्हरेजिंग करायला मदत होईल, समजलं? त्यासाठी मला सांगायचं आहे invest max 10 to 15 scripts. आता हे का मी सांगतोय बघा, असं असतं की माझ्या बऱ्याच जणांची मी पोर्टफोलिओ पाहिले, ज्यावेळी माझ्याकडे व्हॅल्युएशनसाठी येतात किंवा काय काय लोक मदत म्हणतात की मला मदत करा, ह्यातले कुठले शेअर्स काढू किंवा कुठले शेअर्स ठेवू. तर काय होतं की उगाच 20 कंपन्या, 30 कंपन्या किंवा उगाच एखाद्या कंपन्याचे खूप जास्त शेअर असं नका करू. 10 मॅक्झिमम 15 पण खूप होते, 10 कंपन्या खूप खूप झाल्या. चांगल्या चांगल्या कंपन्या 10 ते 15 पर्यंत निवडा, त्यातच इन्व्हेस्ट करत राहा, त्यातच वेळच्या वेळी पैसे काढा, वेळच्या वेळी पैसे त्यात टाकत राहा. तुम्हाला त्याचा टॉप अँड बॉटम समजला पाहिजे, ते पुढे समजेलच कसं का बोलतोय असं मी. तर लक्षात ठेवा, कितीही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जास्त संख्या असलेले शेअर्स किंवा जास्त कंपन्या असल्यामुळे तुमचा पोर्टफोलिओ चांगला झाला नाही, तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्या ह्या चांगल्या हव्यात, चांगल्या वेल परफॉर्मिंग पाहिजे. दुसरं काय, periodically study your scrip and fundamentals and performance. त्या जे शेअर्स आहेत तर त्यांचा पिरियडिकली फंडामेंटल स्टडी करा, त्यांचा परफॉर्मन्स कसा चाललाय, मार्केटनुसार ते चालू आहेत का किंवा मार्केटच्या अपोजिट परफॉर्म करतायत. ह्याच्यामुळे काय फायदा होईल, तर तुम्हाला त्या शेअरमध्ये थांबायचं की बाहेर पडायचं हे कळण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट आहे, always buy good stocks with analysis, try to collect valued stocks rather than volume. म्हणजे काय काय करा, तर चांगले चांगले स्क्रिप्ट आहेत ना, ज्या नावाजलेल्या आहेत, तर त्या आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड मारायचा प्रयत्न करा. एक लक्षात ठेवा, पण 500 शेअर किंवा 5000 शेअर्स घेण्यापेक्षा 10 शेअर किंवा 5 शेअर घ्या सुरुवात करताना, पण चांगले घ्या की जे चांगले वेल फॉर्च्यून देतील किंवा जे चांगले मल्टी होते. स्वस्त आहे म्हणून घेण्यापेक्षा चांगला आहे म्हणून घ्या, कळलं का? म्हणजे संख्या वाढ, अकाउंटला माझ्या 500 शेअर दिसत आहेत किंवा माझ्या अकाउंटला 1500 शेअर आहेत, असं कधीच करू नका. 15 शेअर असू द्या, 20 शेअर असू द्या, पण ते वेल परफॉर्म असू द्या, चांगल्या कंपनीचे असू द्या. त्याच्यामुळे काय होणार आहे तर फायदा तुम्हाला चांगला होईल. जास्त शेअर्स आले म्हणजे जास्त फायदा होईल ही संकल्पना नाही, तर ते तुम्ही समजून घ्या. Always buy good stocks with analysis, try to collect valued stocks rather than volume. Always decide your target and stop loss before entry. इन्व्हेस्टमेंटमधला मी हा तुम्हाला एक गोल्डन रूल सांगतो किंवा ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. कुठलीही कंपनी तुम्ही घेताय तर ती घेताना हा विचार करा की मला ह्या शेअरमधून किती टार्गेट एक्सपेक्टेड आहे, की मला ह्या कंपनीतनं मला कधी बाहेर किती कमीत कमी किती मिळाले पाहिजेत, 30% घेणार आहे की 50% आल्यावर बाहेर पडेल, किंवा माझा स्टॉप लॉस किती राहील. म्हणजे जर समजा मी हा शेअर 100 रुपयाला घेतोय तर हा शेअर 80ला आल्यावर मला बाहेर पडायचं आहे का 50 रुपयाला झाल्यावर मला बाहेर पडायचं आहे? पॉसिबिलिटी दोन्ही पण आहेत ना. 100चा शेअर 200 पण होणार आहे, 100चा शेअर 50 पण होऊ शकतो, ॲज पर मार्केट कंडिशन किंवा ॲज पर कंपनी कंडिशन. त्यामुळे डिसाईड करा एंटर करायच्या आधी की ह्या शेअरचं मला काय राहणार आहे, ग्रोथ प्रॉस्पेक्ट किती राहील, किंवा मला ह्याच्यामध्ये टार्गेट काय राहणार आहेत, किंवा ह्याच्या माझे स्टॉप लॉस काय राहणार आहे. Try to enter at bottom and exit at top, हे नेहमी लक्षात ठेवा. आता हे कसं करणार तुम्ही म्हणता ना कसं काय, तर स्टडी करा. स्टडी करा म्हणजे अभ्यास केल्यानंतर ना तुम्हाला त्याचा कळेल की आपल्याला बॉटम आउट कधी होतं, म्हणजे जेव्हा शेअर्स पडायला सुरुवात होते किंवा काय काय वेळेस शेअर्स पडतात पडतात पडतात, काही ठिकाणी त्याचा बॉटम आउट होतो आणि तिथून परत ते वाढायला सुरुवात होतात. तर अशा ठिकाणी बाय करायचा प्रयत्न करा आणि टॉपला गेल्यावर, मग टॉपला म्हणजे काय, जर तुमचं टार्गेट 30%चं आहे ज्या XYZ टर्मसाठी 3 महिने 6 महिने असो किंवा काय असेल तुम्ही ठरवलेलं, तर ते झालं तर तुम्ही बाहेर पडा. उगाच शेअर वाढतोय म्हणून वाट बघत बसू नका. तर तुमचं टार्गेट आलं तर बाहेर पडा, पुन्हा एंट्रीची वाट बघा किंवा नवीन स्क्रिप्ट शोधा. Try to enter at bottom and exit at top, हा एक गोल्डन रूल आहे. तर का तर एक्झिट होताना टॉपला किंवा टॉप, एक्झॅक्ट टॉप कोणालाच कळत नाही, पण टॉपला म्हणजे काय तर तो शेअर उंची असताना बाहेर पडा आणि बॉटमला असताना एंट्री मारा. Never invest on borrowed money. म्हणजे काय बॉरोड मनी म्हणजे काय, तर उधार घेतलेत, मित्राकडून उसने घेतलेत, बँकेतनं कर्ज काढलंय, असं कधीही इन्व्हेस्ट करू नका. असं इन्व्हेस्ट करून लॉस व्हायची शक्यता जास्त असते किंवा खूप प्रॉब्लेम्स पण क्रिएट होतात. स्वतःचा पैसा आहे ना, 10,000 आहेत, 5,000 आहेत, इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा, ऑटोमॅटिक पैसे आपण इन्व्हेस्ट करत राहतो. पण उगाच उधार घेऊन किंवा बँकेतनं कर्जावर लोन रक्कम घेऊन जर इन्व्हेस्ट केली तर काय होतं, मार्केट पडलं किंवा तुम्ही घेतलेला शेअर जर रॉंग चूजन झाला तर काय होतं, ते हप्ते भरणे किंवा खूप खूप सारे प्रॉब्लेम येतात आणि बऱ्याच लोकांना हे प्रॉब्लेम फेस करावे लागले. त्यामुळे तुम्ही काय करा तर अशा पैशावर कधी इन्व्हेस्ट करू नका जो स्वतःचा पैसा आहे, कारण investment आहे ना, investment स्वतःच्या पैशावरच केली जाते. उधार घेऊन किंवा आपण असं करतो का की 5 लाखाचं कर्ज काढले आणि सोनं विकत घेतले, नाही ना, पैसे घरात साठवलेले पैसे असतात त्यातूनच आपण थोडं थोडं सोनं घेत राहतो. तसंच हे पण थेंबे थेंबे तळे साचे ह्या म्हणीनुसार तुम्ही स्वतःच्या जेवढी इन्कम आहे त्यानुसारच घेत राहा. समजलं rules and tricks for investment काय आहेत? आता आपण बघू ट्रेडिंग म्हणजे काय. आता इन्व्हेस्टमेंटबद्दल बोललो, बरेच लोकांना माहिती पण नाही, त्यांच्यासाठी पण समजेल. आता ट्रेडिंग म्हणजे काय, तर trading means buying and selling of stocks for intraday and short term for quick gain. साहजिक आहे, ट्रेडिंग करतोय म्हणजे काय, तर आपल्याला क्विक किंवा म्हणजे कमी कालावधीमध्ये आपल्याला प्रॉफिट घेऊन जायचं आहे, लॉस करायचं आहे म्हणून कोण ट्रेडिंग करणार आहे का नाही, तर कमीत कमी वेळेत आपण ते घेऊन जाणार. आता त्याच्यामध्ये ट्रेडिंगचे काही टाईप्स आहेत बघा, इंट्राडे, शॉर्ट टर्म ट्रेडिंग किंवा स्विंग ट्रेडिंग करतात काही जण. तर हे 3 टाईप्स आहेत. हे म्हणजे मला असं वाटतंय, हे कुठं तुम्हाला कुठं लिहिलेलं नाहीत की ट्रेडिंग ह्या 3 टाईपमध्येच केलं जातं.
कुठे असं लिहिलेलं गोल्डन रूल नाही की हेच टाईप्स असतात. तर हे मला असं वाटतं म्हणून मी एक सांगण्यासाठी केलेत की इंट्राडे म्हणजे काय, त्या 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 दिवस. जरी अजून माहिती पाहिजे असली तर बेसिकचे व्हिडिओ पाहतो मी, त्यात कळेल इंट्राडे म्हणजे काय, शॉर्ट टर्म ट्रेडिंग काय असतं. म्हणजे एक काय होतं, एक 2-3 दिवसासाठी किंवा 10-15 दिवसासाठी आपण करू शकतो एंट्री एक्झिट एंट्री एक्झिट, तर ते शॉर्ट टर्ममध्ये जाते. काही काही जण स्विंग ट्रेड करतात, तर त्यांच्यासाठी. तर ट्रेडिंगचा उद्देश काय असतो की कमी वेळेत आपल्याला जास्त प्रॉफिट व्हावं म्हणून. आता ट्रेडिंगचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस बघू आपण काय काय, त्याच्यामधून आपल्याला काय फायदा होणार आहे. तर ट्रेडिंगचा फायदा काय राहील, साहजिक एक लक्षात ठेवा, दोन्हीचे इन्व्हेस्टिंगचे पण फायदे, ट्रेडिंगचे पण फायदे, फक्त ते करून घ्यायचे कसे हे आपल्याला महत्त्वाचं आहे. तर ट्रेडिंगचे आपण बघू की गिव्ज क्विक मनी, म्हणजे क्विक पटकन आपल्याला पैसे मिळण्यास मदत होते. म्हणजे जर प्रॉफिट झाला तर, जर तुम्ही योग्य दिशेने करता, योग्य ट्रिक्सनं करताय, तर काय होणार आहे, तुम्हाला पटकन चांगला मनी मिळणार आहे. No need to carry positions long days, म्हणजे काय, जास्त दिवसासाठी पोझिशन कॅरी करायची गरज नाही, 1 वर्ष 2 वर्ष, थोड्या दिवसात तुम्ही पटकन प्रॉफिट करून बाहेर पडू शकता. Can give quick multiple returns, म्हणजे काय असतं की आपण ऐकतो की ह्याने 1000 घातलेले, त्याला अचानक 10,000 मिळाले, 20,000 मिळाले, हे मल्टिपल रिटर्न्स झाले ना कमी कालावधीत. काय होतं, अचानक जर तो शेअर्स वाढतोय तर अशा वेळी पटकन एंट्री करतात आणि काही लोक एक्झिट करतात, त्यामुळे कमी कालावधीत जास्त रिटर्न्स मिळतात. Get more margin for trading on small amount. आता ट्रेडिंगचा फायदा काय असतो, तर तुमचे काय काय ब्रोकर्स असतात की जास्त मार्जिन ऑफर करतात काय काय शेअर्सला, तर त्याचा फायदा काय राहतो, तर तुम्ही कम म्हणजे काय काय लोक करायचं का नाही तुमचा स्वतःचा प्रश्न आहे की मार्जिनवर करायचं का नाही. मी तर ॲक्च्युली नाहीच सांगेल की मार्जिनवर ट्रेडिंग करू नका, तरी पण सांगतो ह्याचा ॲडिशनल फायदा काय राहतो की ट्रेडिंगचा की तुम्हाला मार्जिन मिळतं इंट्राडेसाठी वगैरे. आता डिसॲडव्हान्टेजेस काय ट्रेडिंगमधनं बघा, आपल्याला काय लॉस होऊ शकतो किंवा काय तोटे असणार आहेत. Needs full time and proper study. Trading करायचं आहे म्हणजे नॉलेज पाहिजे, उगाच कुणीही सांगून घेऊन चालत नाही तर लॉसच होईल अशा वेळी. आणि प्रॉपर स्टडी, तर स्टडी म्हणजे का तुम्ही का घेताय, काय एंट्री करताय, काय बा एक्झिट होणार त्याच्यामधून, हे तुम्हाला माहीत पाहिजे. ओके, जर नाही समजलं तर काय लॉस होणार आहे. तर त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला माहीत पाहिजे की का एंट्री करतोय आणि त्याचा स्टडी प्रॉपर पाहिजे. स्टडी नसले तर लॉस होऊ शकतो. Due to small mistake we can face big losses, म्हणजे छोटीही चूक ट्रेडिंगमध्ये मोठे मोठे लॉसेसला भाग पाडू शकते. आता कुठली चूक ती तुम्हाला सांगतोच पुढे मी. Carry forward position makes panic and tension. Carry forward म्हणजे काय, आज शेअर्स घेतले, समजा तुम्ही आज कुठलाही ट्रेड मारलाय, जर समजा XYZ quantity एक 10,000 क्वांटिटी बाय केले आणि अचानक ग्लोबल मार्केट्स डाऊन झाले, टेन्शन आलं रात्रीमध्ये, ह्याच्यामुळे काय होणार आहे, टेन्शन कॅरी फॉरवर्ड केले की ती पोझिशन काढत नाही तोपर्यंत तुमच्या डोक्यावर टेन्शन राहणार आहे की आता माझ्या पोझिशनचं काय होईल, मला किती लॉस होईल. आणि जर सकाळी मार्केट ओपन झाल्यावर अचानक पडलं तर साहजिक आहे क्विक लॉसेस होणार आहेत. त्यामुळे काय होतं, याच्यामुळे टेन्शन राहतं किंवा माणूस पॅनिकमध्ये होतो.
Always need to study technical, fundamental and sudden news. म्हणजे काय, जर तुम्ही ट्रेडिंग करताय तर काय टेक्निकलचं नॉलेज पाहिजे, फंडामेंटलचं स्टडी पाहिजे आणि तुम्हाला त्याच्याबरोबर काय पाहिजे, न्यूज. म्हणजे मार्केटमध्ये अचानक एक सडन न्यूज आहे, त्यामुळे मार्केट पडतं. जे ट्रेडिंग करतात त्यांना ह्या न्यूजपासून खूप धोका असतो. कुठलेही होऊ शकतात, काही न्यूज येतात मार्केटमध्ये, त्या रिस्पेक्टिव्ह तुमच्या शेअर्सबद्दल असेल किंवा ऑल ओव्हर मार्केटबद्दल असेल की निगेटिव्ह सेंटिमेंट तयार करतात, ग्लोबल फॅक्टर्स वगैरे असतात. तर याच्यावर आपल्याला कंटिन्यू लक्ष ठेवायला लागतं. आता अजून काय म्हणू शकतो, on big earnings need to pay tax as per government rules. म्हणजे काय, जर बिग अर्निंग्स म्हणजे काय, कधी कधी जर मोठे अचानक मोठे प्रॉफिट होतात, काय मोठे मोठे ट्रेड्स करतो आपण, तर ट्रेडिंगला एक्सेप्शन नसतं टॅक्समध्ये. तर जर तुमचे टॅक्स काय असेल त्याच्यावर टॅक्सेस पण द्यायला लागतात. आणखी काय, तर ट्रेडिंग काय म्हणू शकतो आपण, हाय रिस्क हाय प्रॉफिट. म्हणजे ट्रेडिंगमध्ये रिस्क खूप आली, तुम्ही मार्जिनवर करताय किंवा कसंही करताय, रिस्क का राहते, तर रिस्क घेऊनच करावं लागते ना, थोड्या वेळासाठी करताय तुम्ही, कधी एंट्री करताय कधी बाहेर पडाय, तुम्हाला त्याच्यामध्ये क्विक क्विक सगळे डिसिजन घ्यायला लागणार आहेत, त्यामुळे रिस्क वाढते. तर रिस्क वाढल्यामुळे तुमचा प्रॉफिट पण वाढतो आणि तसाच तो कमी पण होतो. का तर जर रिस्क जशी वाढली तसं प्रॉफिट पण मिळणार आहे आणि लॉस पण जास्तच राहणार आहे. त्यामुळे मी म्हणलं की high risk and high profit हे सिम्पल फंड आहे त्याच्यामध्ये. आता काय काय रूल्स सांगतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ट्रेडिंगचे रूल्स काय आहेत आणि सक्सेसफुल ट्रेडर कसं होऊ शकतो. Never invest all amount in a single trade. एका ट्रेडमध्ये कधीच सगळे अमाऊंट इन्व्हेस्ट करू नका. Invest and trading amount must be fixed ratio. म्हणजे काय, जर तुम्ही ट्रेडिंग करणार आहात तर तुमच्याकडे जर 1 लाख रुपये तर तुमचा रेशो ठरलेला पाहिजे. मी पुढे सांगेलच काय रेशो पाहिजे, investment किती करायचे आणि ट्रेडिंगला किती यूज करायचे. Always decide target and stop loss before entry. म्हणजे एंट्री तुम्हाला काय करायचं तर टार्गेट आणि स्टॉप लॉस एंट्रीच्या आधी माहीत पाहिजे. टेक्निकल आणि फंडामेंटल स्टडी स्ट्रॉंग पाहिजे तुमचा त्या स्क्रिप्टविषयी, किंवा जर काही इंडेक्समध्ये ट्रेड करताय तर. आता अजून ह्याच्यामध्ये काय तुम्हाला सांगू शकतो रूल्समध्ये, तर avoid trade in sideways or volatile market. जर व्होलाटाईल आहे किंवा साईडवेज चाललंय शक्यतो ट्रेडिंग चाला, किंवा असे काय होणार तर अशा वेळी बहुत जास्तीत जास्त वेळा स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता वाढते. Avoid trade on or before any big occasion. म्हणजे काय, रिझल्ट असतील निवडणुकांचे किंवा RBI policy असेल, वर्ल्ड मार्केटमध्ये काय मोठे ऑकेजन असतील तर अशा वेळी टाळा. काय होतं त्यामुळे अचानक मार्केट पडतं, त्यामुळे काय होतं लॉस होऊ शकतात अचानक. Trading and investment account must be different. एक लक्षात ठेवा, गोल्डन रूल सांगतो मी स्वतः फॉलो करतो. ट्रेडिंग जिथं करताय ते अकाउंट नेहमी वेगळं ठेवा आणि investment करताय ते अकाउंट नेहमी वेगळं ठेवा. काय होणार याच्यामुळे तर मिक्सिंग होणार नाही. काय होतं जर एकाच अकाउंटमध्ये करतोय तर काय होणार, तर त्या जर रेशो जरी ठरवलं तर त्या इन्व्हेस्टमेंटच्या अमाऊंटला आपण कधी कधी हात लावतो किंवा कोणी अचानक सांगितली छान न्यूज आहे बाबा घे, तर काय करणार लोक, इन्व्हेस्टमेंटचे शेअर पटकन विकतो आणि ते बाय करतो. हे टाळण्यासाठी इन्व्हेस्ट आणि ट्रेडिंग अकाउंट बंद ठेवा. शक्यतो investment अकाउंटचं इंट्राडे किंवा फ्युचर ऑप्शन बंद ठेवा. मी स्वतः हा रूल फॉलो करतो की माझं जे इन्व्हेस्टमेंटचे अकाउंट्स आहेत त्याला मी इंट्राडे किंवा फ्युचर ऑप्शन कधी हे सगळं डिसेबल आहे माझं, तिथं फक्त घेणे आणि ठेवणे, आणि ट्रेडिंग अकाउंट आहे तर तिथे फक्त ट्रेडिंगच करणे. समजलं? <clears throat> Use 20% amount of your portfolio for trading and rest in invest in good stocks. म्हणजे सुरुवात जर करताय तर शक्यतो 20%च यूज करा किंवा 30% यूज करा. कमी तर म्हणतो 10% यूज केले तरी चांगलं. म्हणजे 1 लाखातले 10% तर ट्रेडिंग करा, शेअर्स घ्या, काय कॉल तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचे तर त्याच्यामुळे काय होईल, लॉसेस लिमिटेड राहतील आणि शिकाय मिळेल. आणि तुमचं तुमच्यावर स्वतःपर्यंत जोपर्यंत कंट्रोल येत नाही तोपर्यंत हे रूल्स फॉलो केले पाहिजेत. Always try to find vibration of script. Vibration of script म्हणजे काय, कुठलाही शेअरचं तुम्हाला समजलं पाहिजे की तो शेअर एका दिवसात किती वाढतोय. नॉर्मल सरासरी जर 200 रुपयाचा शेअर आहे तर तो काय होतो, 204 रुपयाला जातो, 197ला येतो. हे व्हायब्रेशन आहे त्याचं, एवढा एवढा खाली जाणार ठरलेलं असतं. प्रत्येक शेअर थोडा वर खाली वर खाली व्हायब्रेशन होत राहतं, मुवमेंट देत राहतो. तर हे समजून घ्या ट्रेडिंग करायच्या आधी. आणि महत्त्वाचं काय आहे, ट्रेडिंग करताय कुठल्याही शेअरमध्ये नका करू. मार्केटमध्ये दिसली स्क्रिप्ट आज वाढली, बाय केली केली असं नका करू. स्टॉक निवडताना लिक्विड स्टॉक्स निवडा. आणखी काय तर 10 ते 20 स्क्रिप्ट किंवा मॅक्झिमम 20 असाव्या, ह्याच एक लिस्ट करून ठेवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किंवा तुमच्या वॉच लिस्टमध्ये. त्यांना रोज वॉच करा, त्यांचा दररोज स्टडी करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे ह्यांचं व्हायब्रेशन काय आहे, ह्यांची मुवमेंट काय आहे किंवा त्यांच्या न्यूज काय आहेत, आणि तुम्हाला ट्रेस करायला चांगलं पडेल आणि एंट्रीला पण आणि एक्झिटला पण चांगलं राहील. त्यामुळे शक्यतो जर ट्रेड करायचं तर त्या अशा स्क्रिप्ट नेहमी वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवल्या पाहिजेत. आता ट्रेडिंग वॉज इन्व्हेस्टिंग हे मागचे पाहिले रूल पाहिले. आता काय बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला काय निवडायचं, ह्याच्यापासून फायदे तोटे तुम्ही पाहिलेच. आता अजून काय गोष्टी पाहू शकतो बघा आपण. नेहमी एक गोष्ट, ह्या गोष्टी लक्षात ठेवा सगळ्यांनी. First decide what is your expectations from stock market. Trading करताय किंवा investment करताय, तुम्हाला मार्केटकडनं काय एक्सपेक्टेशन्स आहेत. बँकेत जर एफडी करून वर्षाला 7 ते 8% रिटर्न मिळत आहेत तर तुम्हाला शेअर मार्केटमधून जर 12% मिळणार आहेत, असं मी ॲव्हरेज धरतो तुम्हाला, तर एक्सपेक्ट ठेवा तुम्ही काय की 30% तुम्हाला पाहिजे किंवा काय त्यांना डबल पैसे पाहिजे असतात, ते एक्सपेक्ट करा. आणि ते आपले एक्सपेक्टेशन बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे एकदा पडताळून पाहावा, त्यानुसार इन्व्हेस्ट करा किंवा त्यानुसार ट्रेड मारा. If you are knowledge, time and money then choose trading. म्हणजे ट्रेडिंग म्हणजे काय, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. ट्रेडिंगला कसं राहिलं, कंटिन्यू स्क्रीन पुढे किंवा कंटिन्यू माहिती बघायला लागते, कंटिन्यू शेअर्स पाहावे लागतात जर तुम्ही डे ट्रेड करताय तर. अशा वेळी तुमच्याकडे पैसा हवा आहे ॲक्च्युली ट्रेडसाठी, नॉलेज पाहिजे आणि टाईम, तर तुम्ही ट्रेडमध्ये करा जावा. If you doing job, business or student then focus on investment only. हे माझं पर्सनल सजेशन आहे. जॉब करतायत तर भानगडीत पडू नका. काय काय होतं, आपण कामावर असतो, कामात बिझी असतो किंवा त्यामुळे लक्ष राहत नाही आणि अशा वेळी कधी कधी प्रॉफिट मिळेल किंवा कधी कधी लॉस पण होईल. किंवा असं कोणाला सांगू नका की माझ्या बिहाफमध्ये एवढं बाय कर, सेल कर, त्याच्यामुळे लॉसेसच होतील. तर शक्यतो स्वतःच स्वतः करा सगळ्या गोष्टी. वेळ नाही तर ट्रेडिंगच्या मागे लागू नका. इन्व्हेस्टमेंटमधून पण खूप सारे पैसे मिळवता येतात.
<clears throat> आता बघा, हे पॅटर्न्स दिलेत 80-20, 70-30, 60-40. नवीन आहे तर 80-20 ट्रेड करा, म्हणजे ट्रेड आणि इन्व्हेस्ट म्हणजे काय, तर 1 लाख आहे तर 20,000 ट्रेडिंगसाठी ठेवा, 80,000 इन्व्हेस्टमेंट करा. किंवा दुसऱ्या स्टेपमध्ये काय चांगलं नॉलेज आहे तर 70-30 करा. किंवा काय काय एक्सपर्ट असतात ट्रेडिंगमध्ये, तर त्यांनी काय करावं तर 60% इन्व्हेस्ट असावे आणि 40% ट्रेडिंगमध्ये घालावेत. तर ह्याचं काय होणार आहे तर फायदा, हे डिसाईड करा ॲक्च्युली तुम्हाला कुठल्या ह्यात बसताय हे तुम्ही ठरवा की आपल्याला कुठल्या ह्याच्यानुसार करायचं आणि पॅटर्न्स फॉलो करा, नक्कीच फायदा देतील. 70% इन्व्हेस्ट करतो तर आधी इन्व्हेस्टमेंटमध्ये सांगितल्याप्रमाणे कुठले कुठले घ्यायचे, त्यातले किती अमाऊंट फ्री ठेवायची, किती अमाऊंट ट्रेडिंगमधली फ्री ठेवायची, जेणेकरून आपल्याला त्याचे फायदे होतील. If you are trading on tips or advisory, avoid trading. जर तुम्ही असं समजून मार्केटमध्ये आलाय की हे XYZचे मी 5,000 भरून चांगल्या टिप्स देतोय आणि मी आता चांगले ट्रेड करेन, अशा खूप साऱ्या दिल्ली आणि इंदोरवाल्या कंपन्या आहेत, तर असा मला नाही वाटत की मार्केटमध्ये कोण टिप्स घेऊन मोठा झालाय. स्वतःचं स्वतः ट्रेड करा. असं जर तुमचा काय भाग असेल मनात सांगितलेलं की, तर हे काढून टाका, ट्रेडिंग करू नका, तोच पैसा चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करा, नक्कीच चांगले पैसे मिळतील. If you <clears throat> profit from trading must be invested in good stocks. एक लक्षात ठेवा, जर तुम्ही ट्रेडिंग करताय आणि जर तुम्हाला छान प्रॉफिट होतोय, जर म्हणजे समजा किती असा होतो, 1,000पासून 10,000 असेल, लाख असेल, तर नेहमी त्यातली एक सवय लावा, तुमचा रेशो स्वतःचा ठरवा की त्यातले थोडेफार पैसे हे फिक्स्ड त्या शेअर्स बाय केले पाहिजे तुम्ही. त्याच्यामुळे काय होईल, प्रॉफिट तर मिळत राहील आणि ऑटोमॅटिक तुमची इन्व्हेस्टमेंट होत राहील आणि डायव्हर्सिफिकेशन पण होईल पोर्टफोलिओचं. आणि ट्रेडिंगला एक लक्षात ठेवा, trading is hardest way to make easy money. जे म्हणजे काय, इन्व्हेस्टिंगमधून जो साध्या मार्गे तुम्ही पैसा मिळवणार आहे तोच आपण अवघड पद्धतीने ट्रेडिंगमधून मिळवतो. प्रत्येक वेळीच नाही की प्रत्येकाला संज्ञा लागू होत नाही, पण नवीन असताल, नॉलेज नाही, तर अशा वेळी ते हार्डेस्टच आहे की जी अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्टमेंटमधून चांगल्या प्रमाणे कमवली असती तर ती इथे मिळणार नाही. And do not trade for recover losses. अजून एक मी काय सांगू इच्छितो, तर लॉस झालेत माझे 1 लाख गेलेले, आता मी लॉस करण्यासाठी पटपट ट्रेडिंग करू असं असेल तर कधीच ट्रेड करू नका. आहे ही अमाऊंट पण तुमची जाणार किंवा जाऊ शकते किंवा मोस्ट ऑफ the लोकांची गेली, तर काय करा, लॉस होतात म्हणून करू नका, तर पेशन्स ठेवा, चांगले सल्ले घ्या, स्टडी करा आणि इन्व्हेस्ट करा. ट्रेडिंग कमी करा, म्हणजे काय करा, तर 1 लाख लॉस झालाय, 2 लाख होते, 1 लाख लॉस झालाय, तर 10,000तच ट्रेडिंग करा, 90,000 इन्व्हेस्टच करा. का तर तुम्हाला माहीत नव्हतं त्यामुळे तर 1 लाख लॉस झाला ना. मग आता परत ट्रेड घालून ते सगळे पैसे घालवण्यापेक्षा रूल्स फॉलो करा. आणि हे रूल्स जर फॉलो केले तर नक्कीच ट्रेडिंग पण छान आहे आणि इन्व्हेस्टिंग पण छान आहे. फक्त ते प्रत्येकाच्या जागेवर त्याचे रूल्स आहेत, स्वतःला रूल्स घालून द्या आणि हे जर रूल्स तुम्ही फॉलो करताय तर नक्कीच तुम्हाला हे दोन्ही पण फायदेशीर आहे आणि तुम्हाला ते चांगले पैसे मिळवून देईल. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना शेअर करा, ज्यांनी लॉसेस केलेत अशांना तर नक्कीच शेअर करा आणि जे नवीन लोक आहेत त्यांना पण तुम्ही हा शेअर करा, त्याच्यामुळे त्यांना कळण्यास मदत होईल ट्रेडिंग काय आहे आणि इन्व्हेस्टमेंट काय आहे. आणि अजूनही जर काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. जो ग्रुप नंबर दिला आहे त्याच्यामध्ये फक्त शंका असतील तर विचारा, मी काय रिकमेंडेशन्स वगैरे देत नाही, पण नक्कीच तुमच्या शंकांचं समाधान केलं जाईल. तर नक्कीच शेअर करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, कारण हे मी सर्वच व्हिडिओ मराठीत बनवतो आपल्या मराठी लोकांसाठी, तर तुम्ही पण ह्याच्यासाठी.